तुमच्याकडे पाऊस चालू आहे का? बघा किती पाऊस चालू आहे. आम्हाला जायचं होतं बाहेर, पण पावसामुळे जाताच येईना बाहेर. खूप पाऊस चालू आहे. किती छान वातावरण झाले बघा बाहेरचं. पाऊस कधी बंद व्हायचा असं झाले. तुमच्या इकडं आहे का पाऊस? नक्की सांगा. नमस्कार, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. लाईक करा लाईव्हला. आम्हाला जायचं होतं बाहेर, पण पाऊस चालू आहे, त्यामुळे आता झालं कॅन्सल. तुमच्याकडे आहे का पाऊस? नक्की सांगा. <laughs> काय हे बघ, हाय कर. हो का, हे का, हे बघ, इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ. हे बघ, काय कर, काय कर, काय कर. पिलूला झाली सर्दी, त्यामुळे दवाखान्यात जायचं होतं आम्हाला, त्यामुळे पाऊस चालू. पण पाऊस चालू झाला, म्हटलं थोड्या वेळानं जायचं आहे ना बेबी. वरती तिला, अरे बापरे, हा चल, तिला चढायचं असते वरती. <laughs> वरती म्हणजे खिडकीत, खिडकीत बघते ती पाऊस. बघा असं. बेबी काय बघते तू? पाऊस येतोय ना? हा ना, पाणी कुठे आहे? पाणी ते तिथं आहे, तिथं आहे व्हय पाणी. छान आहे. हे बी इकडे बघ, इकडे बघ, मामाकडे बघ. गुडगल आहे ना तू? हा हे बघ, इकडे बघ. नको. हे माझं बाळ आहे. पिलू बघ इकडं, इकडं बघ. <laughs> हाय ना बेबी? कुठे आहे पाऊस? नवीन चॅनलवर असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पाऊस पडत आहे आमच्या इकडे, तुमच्या इकडे आहे का पाऊस? पिल्लू बेबी ताई तुम्ही कुठले? आम्ही पुण्यामध्ये राहतो. हाय ना बेबी? हा. ओ उठायचंय तुला? अच्छा, आम्ही पुण्यामध्ये राहतो. नवीन कोण चॅनलवर असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बेबी बर, स्टँड अप, स्टँड अप. हा इकडं बघ, इकडं बघ. भूमीला सर्दी झाली म्हणून आम्हाला जायचं होतं बाहेर, पण इतका मोठा पाऊस आहे. हाय ना बेबी? आहेत ते बाहेर बसलेत हॉलमध्ये, हॉलमध्ये बसलेत. हाय ना पप्पा? हाय ना बेबी? सर्दी झाली माझ्या बेबीला. हाय कर, हाय कर. हाय हाय सगळ्यांना हाय. तुमच्या इकडं पाऊस आहे का अंकल आंटी? आहे का पाऊस तुमच्या इकडं? हाय ना बेबी? Good morning. सरळ उभारणार, बसायचं इथं बच. पाऊस आहे का तुमच्या इकडं? आमच्या इकडं खूप पाऊस चालू आहे बघा. आम्हाला बाहेर जायचं होतं, दवाखान्यात जायचं होतं भूमीला घेऊन. तिला सर्दी झालेली आहे, मला पण सर्दी झालेली आहे, पण पावसामुळे जाताच येत नाही. किती छान वातावरण झाले बाहेरचं, हाय ना बेबी? कसे झाले वातावरण? मस्त का नाही? ओके ओके मम्मा. <laughs> हा थांब सोना. हा खाली उतरायचं, जा पप्पाकडे जा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. चहा नाश्ता झाला का? आता किती वाजले? 11 वाजलेत. काही जणांचं जेवण पण झालं असेल. लाईक करा लाईव्हला. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा नक्की. हाय नमस्कार तुषार दादा. आमच्याकडं पण खूप चालू आहे. हा ना, खूप पाऊस चालू आहे इकडं पण. आम्हाला जायचं आहे दवाखान्यात, पण पावसामुळे जाता येईना. आम्ही तयार पण झालतो, पूर्ण तयार झालतो आणि बरोबर बाहेर निघायला म्हणजे पाऊस चालू झाला.
लाईव्हला लाईक करा नक्की. चॅनलवरती नवीन कोण असेल तर व्हिडिओ बघा, व्हिडिओ आवडले तरच लाईक करा व्हिडिओला. जय शिवराय. नमस्कार दादा. चॅनलवरती नवीन कोण असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला, व्हिडिओना लाईक करा. कुठले आहे दीदी तुम्ही? आम्ही, आमचं गाव सोलापूर आहे, पण आम्ही पुण्यामध्ये राहतो. जॉबसाठी आहेत माझे मिस्टर पुण्यामध्ये, त्यामुळे आम्ही पुण्यातच राहतो. अरे बापले, कॅप घातली तू? हा, बघा बघा बघा. हाय कर, हाय कर अंकल आंटी, हाय हाय कर, हाय. हे माझं पिल्लू आहे, हाय ना बेबी? हां, पिल्लूला सर्दी झाली म्हणून आम्हाला दवाखान्यात जायचं होतं, पण पाऊस येत आहे म्हणून कॅन्सल झालं. हाय ना बेबी? काढली काढली कॅप? ठेवतच नाही ती कॅप. ए गोंडस बाळ, ए गोंडस बाळ, हे बघ, हे बघ ते अंकल काय म्हणते, गोंडस बाळ, गोंडस बाळ. <laughs> सर्दी झाली माझ्या बाळाला. त्या पप्पाकडे जा, त्या पप्पाकडे जा. हो थांब. तिच्यासाठी अंकलच झाले. अंकल. अच्छा दादा, दादा म्हण, दादा म्हण का बेबी? दादा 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 दादा, हाय हाय कर, हाय. बाय बाय म्हणते ती, बाय बाय नाही, हाय म्हणायचं. हा हा हा, गुडगल आहे ना तू? हा, तोंडात हात नाही घालायचा बेबी. बॅड गर्ल आहे तू. तिचे दाडा यायला लागले त्यामुळे ती सारखं तोंडात हात घालते. <laughs> बाय पिलू, बघ दादा. <laughs> बाय. ती पाऊस बघण्यात मग्न आहे.
बघा बघा बघा, माझा बेबी कसं बघतंय पाऊस. <laughs> बेबी, तू बेबी आहे ना माझा? तू बेबी आहे ना? बघ गाडी आली, बघ गाडी आली. कुठे आहे गाडी? छान वातावरण झालंय बाहेरचं. नवीन कोण चॅनलवरती असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. है ना बेबी? हां, सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला, लाईव्हला पण लाईक करा. है ना सोना? खूप दिवसांनी लाईव्हला आलेली आहे मी.